मोठ्या बायांची जय.
त्या बायानी माझ्या कुठं
जास्वंदीचं झाड पाहून बाया फुलाला
बाया फुलाला
जास्वंदीचं झाड पाहून बाया फुलाला लांबवल्या, बाया फुलाला लांबवल्या.
बाया इथं हो नागावल्या, बाया इथं हो नागावल्या.
बाया इकडच्या हो लांबवल्या, बाया इकडच्या हो लांबवल्या. अरे त्या बायानी माझ्या
बाया कुठं हो नागावल्या.
बाया कुठच्या हो लांबवल्या, बाया कुठच्या हो लांबवल्या.
गुलाबाचं फुलं पाहून बाया फुलाला हो नागावल्या, बाया फुलाला हो नागावल्या.
गुलाबाच्या फुलं पाहून बाया फुलाला हो लांबवल्या, बाया फुलाला हो.
बोल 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 मोठ्या बायांची जय.
बोल, कोण आहे? बोल, कुठनं आलेस?
मुंबईवरून.
कशासाठी आलेस?
क्रिकेट खेळायला.
माझ्या जर झाडाचा हाल केलंस ना तर इथंच नाहीशी करून टाकीन. बोल, काय पाहिजे तुला?
तू कोण? तू कोण मला नाही करणार?
कोण नाही गेला म्हणजे काय बोलते? कोण आहेस तू? सोड अंग, काय पाहिजे तुला सांग.
मला विमल पाहिजे.
कशासाठी विमल पाहिजे? जर विमल दिली तर अंग सोडशील काय?
सोडन.
बघा बघ.
हा.
देव काय?
दे.
देव.
दे.
देव काय रे?
दे.
देव. थांब जरा, हलवतो. हा घे, चाल घे घे. हा करू, चल सोड.
सोडतो.
हा.
काय पाहिजे विचारा.
अजून काय पाहिजे?
काय
गजर पाहिजे, गजर पाहिजे.
गजर घ्यायचा काय एक?
हा, घ्या.
बघ.
हा.
हा.
कसा उडता पाहिजे की साधा पाहिजे?
माझ्या जर झाडाचे हाल केलीस ना तर बघ जो नेन टिटवाळ्यावर.
हा. नाही होणार.
हा.
नाही होणार.
बघ.
अंग सोडून टाकले, उद्या क्रिकेट खेळायला व्यवस्थित होते.
हा, सोडून. हा, उद्या कोण जिंकल?
माहित नाही.
तू बाया आहेस ना, आल्यास ना अंगात, कशा माहित नाही तुला?
मला विमलचा वास दे सांगन.
हा राम, हलवतो परत. घे. हा चाल, केसर आहे केसर. हा चल, घ्यायचं काय गजर?
हा.
बोल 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 मोठ्या बायांची जय.
साजनी बाया आठवा काना काना रडते.
आणि गोकुळामध्ये कृष्णा खेळतो.
साजनी बाया आठवा काना काना खेळतो.